कमी साहित्यामध्ये झटपट होणारे बटाट्याचे कुरकुरीत कटलेट ते आज आपण बनवणार आहोत. मुलांना बटाट्याचे पदार्थ खूप आवडतात, तसं हे बटाट्याचं कटलेट तुम्ही एक वेळेस नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग उशीर न करता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. बटाटा कटलेट बनवण्यासाठी मी इथे सर्वात अगोदर तीन ते चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून सालं काढून घेतलेले आहेत. तुम्हाला सकाळी लवकरच बनवायचे असेल तर तुम्ही रात्री बटाटे उकडून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता हे उकडलेले बटाटे आपल्याला कुचकरून घ्यायचे आहेत. अगदी तांब्याने किंवा हाताने पण कुचकरू शकता. बटाटे छान इथे असे बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता ह्या टाकून घेऊया. तुम्ही लहान मुलासाठी बनवत असाल तर हिरवी मिरची कमी वापरली तरी चालते. हिरवी मिरची न वापरता थोडीशी चिली फ्लेक्स वापरलं तरी चालते. लगेच यामध्ये एक चमचा साधे जिरे टाकून घेऊया. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. लगेच यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तीन ते चार उकडलेल्या बटाट्यासाठी एक वाटी किंवा वजनानं म्हणताल तर शंभर ग्रॅम असं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. आता हे सर्व बटाट्याचं मिश्रण गोळा होईपर्यंत हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल तर थोडंसं पोह्याचं पीठ सुद्धा टाकू शकता. हे बघू शकता तुम्ही, छान असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी एक चमच्यात साधं तेल टाकून चांगला उंडा मळून घ्यायचा आहे. आता हे बघा, आपलं कटलेट बनवण्यासाठी छान असा गोळा तयार झालेला आहे. आता याला भिजत ठेवण्यासाठी अजिबात गरज लागत नाही. लगेचच याचे कटलेट बनवण्यासाठी घेतलं तरी चालतंय. आता तुम्हाला जसं कटलेट आवडन तसं लहान, मोठा, मध्यम आकाराचा असा सुद्धा करू शकता. थोडेसे मध्यम आकाराचे केले तर चौदा ते पंधरा होतात आणि थोडेसे लहान आकाराचे केले तर वीस ते एकवीस होतात. आता अशाच प्रकारे सर्व कटलेट तयार करून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे सर्व कटलेट बनवून घ्यायचे आहे. मी इथे एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घेतला आहे. आता यामध्ये थोडंसं साधं पाणी घ्यायचं आहे. आता या पिठाला चांगलं मिक्स होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. हे पाणी जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मध्यम असं तयार करून घ्यायचं आहे. कुरकुरीत कटलेट होण्यासाठी मी इथे थोडेसे शेवाळ्या कुचकरून घेतलेल्या आहेत. मी इथे कटलेट बनवण्यासाठी एक गोळा घेतलेला आहे. आता याला कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये चांगलं घोळून घ्यायचं आहे. आता यानं काय होतं, कुरकुरीत होण्यासाठी शेवाळ्या चांगल्या गोळ्याला चिटकतात. आता लगेच हे गोळा शेवाळ्यामध्ये टाकून छान असा घोळून घ्यायचा आहे. हाताला पाणी न लावता असंच याला शेवाळ्यामध्ये चांगलं घोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बनवले तर बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान असे मऊसूत तयार होतात. अशाच प्रकारे सर्व कटलेट बनवून घ्यायचे आहे. आता याला दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, त्याच्यामुळे चांगल्या शेवाळ्या कटलेटला चिटकतील. आता वेळ न घालता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालंय. आता तेलामध्ये कटलेट सोडून चांगलं तळून घ्यायचं आहे. हाताला चटका लागन म्हणून याला झाऱ्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. यामध्ये जास्त कटलेट टाकायचे नाही. सुरुवातीला मोठ्या आचेवर चांगले एक मिनिट लालसर रंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तळत असताना याला जास्त हलवायचं नाही, नाजूक हातानं पलटून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या कटलेटला मस्त असा लालसर रंग आलेला आहे. कटलेट चांगले तळलेत. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे सर्व कटलेट तळून घ्यायचे आहे. बटाट्याचं कुरकुरीत कटलेट खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा.